मनोज जरांगेंची मोठी घोषणा, मराठा बांधवांना थेट तयारीला लागण्याचे आदेश, आता नवी मोहीम. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे यांनी मुंबईत जाऊन 5 दिवस उपोषण केले आणि या उपोषणादरम्यान त्यांना पाठिंबा देण्यासाठी हजारो मराठा बांधव थेट मुंबईत धडकले होते. अपेक्षेपेक्षा जास्त आंदोलक मुंबईत गेल्यामुळे दक्षिण मुंबई बंद पडली. प्रमुख रस्त्यांवर मराठा मोर्चेकरी दिसत होते. त्यानंतर सरकारने नमते घेत हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा शासन निर्णय जारी केला. मराठ्यांचा हा मोठा विजय असल्याचा दावा मनोज जरांगे यांनी केलेला आहे. दरम्यान आता हे उपोषण यशस्वी झाल्यानंतर जरांगे यांनी मराठा बांधवांना एक महत्त्वाचा आदेश दिला आहे. त्यांनी समस्त मराठा बांधवांना तयारीला लागा असा आदेश देऊन टाकलाय. मनोज जरांगे यांनी आज नारायणगडाला भेट दिली. यावेळी गुलाल उधळीत त्यांचे स्वागत करण्यात आले. गडावर जाऊन दर्शन घेतल्यानंतर त्यांनी माध्यम प्रतिनिधींशी संवाद साधला आणि यावेळी बोलताना त्यांनी सरकारच्या शासन निर्णयामुळे मराठा समाजाच्या लेकरांचं कल्याण होणार आहे असे सांगितले. तसेच आमचा यावेळी दसरा मेळावा होणार आहे अशी घोषणाही त्यांनी केली. यावेळी त्यांनी मराठा बांधवांना जोमात तयारीला लागा आणि दसरा मेळाव्याला जास्तीत जास्त संख्येने या असं आवाहन केलेलं आहे.
तिथे खेळत बागडत होते. आपलं राज्य हे महाराष्ट्र ग्रामीण, तसेच आपली मुंबई आहे म्हणून खेळत होते. कोणाला त्रास द्यायचा उद्देश नव्हता. एकाही माय माऊलीला धक्का लागू दिला नाही मराठ्याच्या पोरांनी, एकाही. हा, पण आता आमची संस्कृती एकदा दाखवली, उलट मुंबईचे विचार जिवंत केले त्या पोरांनी, कुठं कुठं इतक्या ताकदीने.
ए गप आनंद.
आणि पहिल्यांदा असं घडलं की तिसरी वेळ ते म्हणले तुम्ही माघारी जा, म्हणलं माघारी जाते.
गप बसा ना.
कारण हेच वागावं लागणार आहे. आपण जर दुसऱ्याच्या बुद्धीने वागलो वाटलं होईल बरं का आपलं, आपल्याला आपल्याच बुद्धीने वागायचं. मग मला बी धाक नाही आणि मग तुम्हाला नाही. तरी मला मराठ्यांनंतर फोन केले 2 दिवस ते दगडाखाली इथून निघले म्हणजे ते अभ्यासक निघले. मग 2 दिवस ते कन्फ्युजन करून टाकलं सगळं गैरसमज. मग मराठ्याचे फोन सुरू झाले. ते म्हणले आबा करणारे आपण आहेत, लढणारे आपण आहेत, मिळवणारे आपण आहेत, त्यांच्याकडे ध्यान देऊ नका तुम्ही. तुम्ही फक्त आहेत तसे आम्हाला इमानदार पाहिजेत. आपण काही कुठाने करू आरक्षण घेऊ. आयला मला असं आहे का? आणि मग ते पोरं मग मराठा समाजाचे फोन आल्यावर ते म्हणले यांना आम्ही बघतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ, यांना आम्ही बघतो. म्हणजे हे रिअल आहे. आपल्या समाजाला काय मिळायला लागलं ना विनाकारण ही करणार. आता गडावर काय जास्त बोलत नाही, पण एवढंच सांगतो, खूप मोठी लढाई जिंकली गरीब मराठ्यांनी. ती सोपी नाही, हे काय लेखी आश्वासन नाही आहे. यो GR आहे, हे काय शब्द नाही, लेखी नाही, हे काय ड्राफ्ट नाही. खूप मोठी लढाई जिंकली. मराठवाडा प्रदेश खूप मोठा आहे. आज याच्यातले लोक हळूहळू पोरं पोरी नोकऱ्याला जाते, शिक्षण घेते, खूप कल्याण होणार आहे समाजाचं. पश्चिम महाराष्ट्र सुद्धा त्यांनी तेही गॅजेट घेतलं. आपण कधी भेद नाही केला, मराठवाडा वेगळा, पश्चिम महाराष्ट्र वेगळा. खानदेश विदर्भासाठी एक समिती आणखीन काम करते, सगळ्याचं काम होईल. आता एवढंच गडावून सांगतो, आता कच्चून मिळालंय सगळ्याला. हा, आता उघडले टेन्शन घेऊ नका आणि मला एक महिनाभर आराम करून द्या थोडा.
आपण सगळेजण मिळून हा ना, मग ते सांगतो ना आता.
Bureau report, SBN Marathi, Jalna.